नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पीक ना विमा नाकारणाऱ्या कंपनीला परतावा देण्याचे आदेश सरकारने दिलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा देण्यास कंपन्या ज्या आहेत ते नाकार करत होत नकार देत होते, आता त्यांना परत आदेश देण्यात आलेले आहेत की शेतकऱ्यांना तुम्ही जो आहे पीक विमा जो आहे तो तुम्ही द्या. तर मित्रांनो, हेच संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या Majhi Mahiti यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, खरीप व रब्बी हंगाम दोन हजार तेवीसमध्ये वर्षभरात सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून एकूण एक लाख बावन्न हजार सातशे पंच्याहत्तर पीक नुकसानीच्या पूर्वसूचना कंपनीकडे देण्यात आल्या. त्यापैकी विविध कारणांमुळे एक लाख वीस हजार सातशे दहा पूर्वसूचना नाकारून कंपनीने शेतकऱ्यांना विमा नामंजूर केला. यामुळे जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी कृषी विभाग व महसूल विभागाकडे तक्रार केल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि यांनी तक्रारींची दखल घेऊन पीक नुकसानीच्या पूर्वसूचना स्वीकारून शेतकऱ्यांना पीक विमा देण्याबाबत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला आदेश दिले आहेत. शेतकऱ्यांकडून देण्यात येणाऱ्या पीक नुकसानीच्या पूर्वसूचनांबाबत जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी वारंवार याबाबत आढावा घेऊन पत्रकार परिषद करून सी एस सी केंद्र चालकांचे प्रशिक्षण, व्हॉट्सअपद्वारे, ग्रुपद्वारे शेतकऱ्यांमध्ये जनजागृती, याम सुरक्षा पं यंत्राचा वापर आदींद्वारे पीक नुकसानीच्या पूर्वसूचना नाकारण्याचे प्रमाण कमी करण्यासाठी सूचना दिल्या आहेत. विमा कंपनीस वेळोवेळी दिलेल्या सूचना, आदेश, परिपत्रके, परीक्षे प्रशिक्षणे यामुळे खरीप दोन हजार चोवीसमध्ये पीक नुकसानीच्या पूर्वसूचना नाकारण्याचे प्रमाण कमी झाले आहे. खरीप दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांकडून दिलेल्या तीन लाख साठ हजार पूर्वसूचनांपैकी दोन लाख सत्तावीस हजार पूर्वसूचनांचा स्वीकार करून विमा कंपनीद्वारे दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट सात कोटी रुपयांचा विमा मंजूर झाला आहे. खरीप दोन हजार चोवीसमध्ये पीक नुकसानीचे पंचनामे व अहवाल तयार करण्यामध्ये अनियमितता असल्यामुळे विमा कंपनीकडे वारंवार स्थळ पंचनामा प्राप्त प्रत व छायाचित्रे याची मागणी वारंवार जिल्हास्तरीय आढावा बैठकीत करण्यात आली आहे, परंतु अद्याप कंपनीकडून या बाबींची पूर्तता करण्यात आली नाही. सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या खरीप हंगाम पूर्व बैठकीमध्येही पुढील आठ दिवसांत विमा कंपनीने स्थळ पंचनामा, प्रतिविमा वाटप याद्या, रिजेक्शन याद्या व छायाचित्रे द्यावीत, अन्यथा पीक विमा कंपनीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे निर्देशही जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता विमा कंपन्यांना कडक आदेश देण्यात आलेले आहेत की शेतकऱ्यांना तुम्ही पीक विमा द्या, नाहीतर तुमच्यावरती योग्य त्या कारवाई देखील करण्यात येईल. मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल आणि तुमचं म्हणणं काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.